माजी सभापती पंचायत समिती शिरोळ श्री प्रकाश पाटील टाकवडेकर यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त जय्यत तयारी. गेल्या पाच वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात अखंड कार्यरत राहून समाजाच्या विविध अंगांना दिशा देणारे प्रदीर्घ व्यक्तिमत्व, प्रदीर्घ कार्याचा गौरव करण्यासाठी तसेच त्यांच्या जीवन कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी प्रकाश पाटील टाकवडेकर यांच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त भव्य नागरी अभिष्ट चिंतन अमृत सोहळा आयोजित करण्यात आला. या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता शुद्ध पेयजल लोकार्पण सोहळा उद्घाटक आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभ हस्ते व रक्तदान शिबिर उद्घाटक अमरसिंह माने पाटील यांच्या शुभ हस्ते, अकरा वाजता आरोग्य तपासणी शिबिर उद्घाटक नेताजी पवार यांच्या शुभ हस्ते, सोमवारी एकोणतीस सप्टेंबर सकाळी नऊ वाजता वृक्षारोपण उद्घाटक सौ सविता चौगुले, सरपंच, ग्रामपंचायत टाकवडे, सायंकाळी पाच वाजता भव्य सत्कार समारंभ. या समारंभाचे प्रमुख पाहुणे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, नामदार हसन मुश्रीफ, कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रमुख उपस्थिती खासदार धैर्यशील माने, आमदार शशिकला उज्ज जोल्ले, माजी खासदार निवेदिता माने, आमदार राहुल आवाडे, आमदार विनय कोरे, आमदार अशोकराव माने, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार उल्हास पाटील, अमरसिंह माने, नेताजी पवार, माजी खासदार संजय मंडलिक, गणपतराव पाटील, पी एम पाटील, अण्णासाहेब पाटील उपस्थित राहणार आहेत. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.